रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग त्रेपन्नावा. नेणे गाणे कंठ नाही हा सुस्वर, घालू तुझ भार पांडुरंगा. नेणे राग वेळ काळ घात मात, तुझे पायी चित्त ठेवी देवा. तुका म्हणे मज चाड नाही जना, तुझ नारायणा वाचुनिया. गाणे काय असते ते ठाऊकही नाही. गाण्याकरिता सुस्वर असा गळाही नाही. त्यामुळे पांडुरंगा, माझ्या उद्धाराचा भार तुझ्यावरच घातला आहे. रागाचे स्वरूप, तो आळविण्याची वेळ, समेवर येण्याचा काळ व तालाचे स्वरूप हे मी काही जाणत नाही. देवा, मी तुझ्या पायावर चित्त ठेवले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे नारायणा, मला तुझ्या वाचून इतर लौकिकाची इच्छाही नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.